आपल्याला माहिती आहे का की व्यायामाचा मेंदूच्या आरोग्यावर होणारा परिणाम काय आहे? योग्य प्रकारे व्यायाम करून तुम्ही मेंदूचे कुठले आजार टाळू शकता? तर हे सगळं महत्त्वाची माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ अतिशय काळजीपूर्वक पहा, जेणेकरून व्यायाम हा मेंदूच्या आरोग्यासाठी कसा फायदेशीर ठरतो हे तुम्हाला कळेल. नमस्कार, मी डॉक्टर Ravindra Patil, डायरेक्टर आणि कन्सल्टंट न्यूरोसर्जन, समर्थ न्यूरो आणि super speciality hospital, Sangli. Samarth hospital हे सांगली मिरज परिसरातील पहिलं शंभर बेडचं सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल आहे, जे पूर्णपणे मेंदू आणि मणक्याचे विकार आणि त्याचबरोबर गंभीर अपघात असणाऱ्या रुग्णावर उपचार करण्यासाठी सदैव तत्पर आहे. आपल्याला माहीत आहे का की नियमित व्यायामामुळे मेंदूला फायदा कसा होतो? तर नियमित जर व्यायाम करत असाल तर तुमचा मानसिक ताणतणाव हा कमी राहतो. त्याचबरोबर मेंदूला रक्तपुरवठा, ऑक्सिजनचा पुरवठा कमी राहतो. इतर आजार म्हणजे रक्तदाब, मधुमेह हे आजार तुम्ही टाळल्यामुळं त्याचा मेंदूचं आरोग्य दीर्घकाळ मेंटेन ठेवण्यासाठी त्याचा फायदा होतो. त्याचबरोबर अल्झायमर, पार्किन्सन हे जे काही उतार वयामध्ये किंवा मध्यम वयीत वयामध्ये जे येणारे आजार असतात तर हे सुद्धा पुढं ढकलता येतात किंवा टाळता येतात. तर त्यामुळं मेंदूचा हेल्थ, मेंदूची तब्येत चांगली राहण्यासाठी व्यायाम करणं अतिशय गरजेचं असतं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नियमित व्यायामाचे मेंदू आणि मज्जातंतूच्या आरोग्यासाठी महत्त्वाचे जे फायदे आहेत ते पाहणार आहोत. लक्षात ठेवा, या यादीतले अंतिम एक ते दोन मुद्दे अत्यंत महत्त्वाचे आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता चला हे फायदे जाणून घेऊया. शारीरिक आरोग्यासाठी आवश्यकता. नियमित व्यायाम हा शरीराच्या आरोग्यासाठी अतिशय आवश्यक असतो, हे सर्वच जण आपण मान्य करतो. तर ह्यामध्ये व्यायामामुळे हृदयाचे आरोग्य असेल, वजन नियंत्रित करणं असेल, शारीरिक शक्ती वाढवणं असेल, या सगळ्याच गोष्टीमध्ये आपल्याला फायदा होतो. व्यायामामुळे आपली शरीरातील ऊर्जा वाढते आणि त्याचबरोबर ही ऊर्जा आपल्याला दिवसभर टिकवून ठेवायला देखील मदत होतो. मेंदूच्या कार्यक्षमतेसाठी महत्त्व. आता मानवाच्या मेंदूच्या कार्यक्षमतेसाठी आणि मज्जातंतूच्या देखील कार्यासाठी नियमित व्यायाम अतिशय उपयोगाचा असतो. ह्यामुळं मेंदूची कार्यक्षमता वाढते, ज्यामुळे विचार प्रक्रिया अधिक तीव्र होऊन आपली समस्या सोडवण्यामध्ये आपल्याला मदत मिळते. रक्तप्रवाहामध्ये वाढ. व्यायामामुळे मेंदूच्या रक्तप्रवाहामध्ये वाढ होते की ज्यामुळे ऑक्सिजन आणि पोषक द्रव्यांचा पुरवठा हा मेंदूला अधिक होतो आणि त्यामुळे मेंदूच्या कार्यक्षमतेमध्ये सुधारणा होते. स्मरणशक्तीमध्ये सुधारणा.
नियमित व्यायामामुळे हिप्पोकॅम्पस ह्या भागामध्ये नवनवीन मेंदूच्या पेशी तयार होत राहतात, ज्यामुळे स्मरणशक्तीची क्षमताही वाढते. आणि हिप्पोकॅम्पस हा भाग मुख्यतः स्मरणशक्ती आणि शिक्षणासाठी अतिशय महत्त्वाचा असतो. त्यामुळे वृद्धत्वामुळे होणारं सुद्धा जे काही नैसर्गिक स्मरणशक्ती हो कमी होण्याचं प्रमाण आहे, ज्याला आपण डिमेन्शिया म्हणतो, तर त्याचा प्रभाव हा व्यायामामुळे कमी राहतो. आनंदी रसायनाचे प्रमाण वाढतं, म्हणजे व्यायामामुळे मेंदूतील जे काही हॅपी केमिकल्स म्हणतो आपण, जे सिरोटोनिन, डोपामाइन असतात, ती वाढतात की ज्याच्यामुळे मानसिक तणाव किंवा चिंता कमी होतात. ह्या रसायनांच्या वाढीमुळं तुमची मानसिक स्थिती सुधारते, नैराश्याची लक्षणं कमी होतात आणि नियमित व्यायामामुळे तुम्हाला एक प्रकारची पॉझिटिव्हिटी अनुभवता येते. मज्जातंतूवर होणारा प्रभाव. आता व्यायामाचे मज्जातंतूवर होणारे सुद्धा अनेक फायदे आहेत, ज्याच्यामध्ये मेंदूतला रक्तप्रवाह वाढतो, मेंदूतल्या पेशींना ऑक्सिजन आणि पोषक द्रव्ये मिळतात, ज्यामुळे मज्जातंतूचे तं जे कार्य आहे ते अधिक प्रभावीपणे त्यांना करता येतं आणि त्याच्यामुळे देखील शरीराची कार्यशीलता सुधारते. मानसिक तणाव आणि चिंता कमी करणं. व्यायामामुळे तुम्हाला एक प्रकारची पॉझिटिव्हिटी फील होते. ह्याचं कारण म्हणजे तुमच्या शरीरातील एन्डॉर्फिनचं प्रमाण वाढतं आणि त्यामुळं तुमची चिंता किंवा नैराश्य कमी करण्यामध्ये व्यायामाचा अतिशय महत्त्वाचा रोल आहे. अल्झायमर व पार्किन्सन ह्या रोगाचा प्रतिबंध. आता नियमित व्यायामामुळे अल्झायमर आणि पार्किन्सन होणारे रोग आहेत, तर ह्यांना प्रतिबंध करता येतो किंवा हे रोग टाळता देखील येतात. इन्फ्लमेशन आणि ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस कमी करणं. व्यायामामुळे तुमच्या शरीरातील इन्फ्लमेशन आणि ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस आहे तो कमी राहतो, रिजनरेशनची प्रक्रिया सुधारते आणि ज्याच्यामुळं साधारणपणे अल्झायमरसारखे जे आजार असतात तर त्यांना अटकाव करता येऊ शकतो. तुमची स्मरणशक्ती चांगली टिकून राहते. झोपेची गुणवत्ता सुधारते. व्यायामामुळे तुमचं शरीर थकतं आणि त्यामुळे तुम्हाला पुरेशी चांगली झोप येते आणि चांगली झोप ही मेंदूच्या आरोग्यासाठी अतिशय आवश्यक असते की ज्याच्यामुळे तुमची स्मरणशक्ती सुधारते, तुमच्या मेंदूला पुरेसा व्यायाम मिळतो आणि तुमच्या मेंदूची हेल्थ चांगली राखण्यासाठी पुरेशे झोपेची मदत होते. आत्मविश्वास आणि विचारशक्ती वाढ. नियमित व्यायामामुळे आत्मविश्वास वाढतो, विचारशक्ती सुधारते आणि निर्णय क्षमता अधिक स्पष्ट होते. यामुळं व्यक्ती अधिक स्थिरतेने विचार करू शकतो आणि ताणाच्या परिस्थितीमध्ये सुद्धा योग्य निर्णय घेऊ शकतो. ह्या सर्व बाबी एकत्रितपणे मेंदूच्या कार्यक्षमतेला उत्तम बनवतात. आता महत्त्वाचा अंतिम मुद्दा, नियमित व्यायाम मज्जातंतू आरोग्यासाठी आवश्यक आहे हे निर्विवाद आहे. व्यायामामुळे मेंदूची कार्यक्षमता सुधारते, मानसिक ताणतणाव कमी होतो, स्मरणशक्ती सुधारते आणि मेंदूचे विकार देखील कमी होतात.
व्हिडिओ आवडल्यास तुम्ही लाईक द्या, सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला जे काही नवीन नवीन व्हिडिओ अपलोड होत आहेत तर त्याची माहिती तुम्हाला मिळत असेल. एखाद्या विशिष्ट विषयावर तुम्हाला माहिती हवी असेल तर तुमच्या कमेंटमध्ये जरूर सांगा, ती माहिती तुम्हाला पुरवली जाईल. मेंदू आणि मज्जारज्जूच्या आजारासंदर्भात उपयोगी असणारी माहिती आम्ही दर आठवड्याला तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत.